नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. सहाय्यक पोलीस निरीक्षक दयानंद पाटील यांची दंडेलशाही. गैरसदस्याला हाताशी धरून चुकीच्या पद्धतीने सर्वसामान्य जनतेला त्रास, खोट्या गुन्ह्यात अडकवून त्रास देण्याचा प्रयत्न. ज्येष्ठ समाजसेवक सुभाष निंबाळकर यांनी केले गंभीर आरोप. स्वतंत्र संग्राम सैनिक नगर गृह निर्माण संस्था लातूरचे अध्यक्ष सुभाष निंबाळकर हे अधिकृत चेअरमन असताना चुकीच्या लोकांना हाताशी धरून खोटा गुन्हा दाखल त्रास देणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षक दयानंद पाटील यांच्यासह शिवाजी कांबळे, मधुकर राऊत, सत्यभामा दाताळ, शरद शर्मा यांच्यासह अन्य व्यक्तीवर दंडात्मक कारवाई करण्याची मागणी मुख्यमंत्री यांच्याकडे केली आहे. स्वतंत्र संग्राम सैनिक नगर गृह निर्माण संस्थाचे अधिकृत चेअरमॅन असलेले सुभाष निंबाळकर हे अधिकृत असताना ज्यांचा काहीही संबंध नसताना चुकीच्या पद्धतीने खोटे पुरावे तयार करून त्रास दिला जातो. यात सत्यभामा दाताळ यांनी रक्षार असताना त्यांची खोटी सही केली. या संदर्भात न्यायालयात याचिका दाखल असताना बोगस लोकांना संस्थेचे संचालक मंडळ तयार करून व त्यांना हाताशी धरून खोटी केस केल्याचा आरोप सुभाष निंबाळकर यांनी केला आहे.
मी सुभाष निंबाळकर, स्वातंत्र्य संग्राम सैनिक नगर सहकारी गृहनिर्माण संस्थेचा 2019पासून चेअरमन आहे. आजही मी चेअरमन आहे. असं असताना विवेकानंद पोलीसचे PSI Dayanand Patil यांनी अत्यंत चुकीच्या पद्धतीने, खोट्या पद्धतीने संस्थेचे सभासद नसलेल्या लोकांशी संगनमत करून माझ्यावरती चुकीचा FIR दाखल केलेला आहे. आणि त्या FIRमध्ये जे तक्रारदार आहेत त्यांचा संस्थेशी काही संबंध नाही. त्यांचं सभासदत्व वार्षिक सभेमध्ये 25/9/2019ला रद्दबातल सभा रिक्त झालेलं होतं. असं झाल्यानंतर दयानंद पाटील या ठिकाणी माझ्याकडे आले आणि त्यांनी तुमच्या विरुद्ध तक्रार आहे म्हणून माझे रेकॉर्ड वगैरे तपासाय म्हणून मग सर्व रेकॉर्ड माझं ताब्यात घेतलं, शिक्के घेतले आणि मला पोलीस स्टेशनला नेऊन अटक करून आहे म्हणून सांगितलं. आणि त्यानंतर त्यांनी मला सर्व रेकॉर्ड घेतल्यानंतर मला त्यांनी सोडून दिलं.
एकंदरीत तुमचे एकूण किती सभासद होते, त्यापैकी किती गैरसभासद आहेत?
या प्रकरणामध्ये जे लोक होते ज्यांचं सभासदत्व रद्द झालेलं आहे ते 5 लोक होते. एक अशोक मलवाडे, श्रीकृष्ण दुधाळे, जगन्नाथ धर्माधिकारी, बालाजी गंगणे हे सभासद होत, संचालक हे होते. परंतु त्यांनी त्याच्यामध्ये अशोक मलवाडे चेअरमन असताना ARनी त्याच्या चुकीच्या वागण्यामुळं, त्याच्या गैरवर्तणुकीमुळं त्याचं संचालकपद 3 वर्षासाठी रद्द केलेलं होतं. असं असताना मलवाडेंनी कोऑपरेटिव्ह कोर्टामध्ये सहकार न्यायालयामध्ये जाऊन आणि मला त्यावेळेस प्राधिकृत अधिकारी म्हणून नेमलेलं होतं आणि सभा घ्यायची होती. तर त्या सभेला त्यांनी मीच चेअरमन आहे असं कोर्टामध्ये सांगितलं, दावा दाखल केला आणि त्याला ह्या बाकीच्या लोकांनी समर्थन मिळून त्यांनी दावा दाखल केला होता. आणि ही बाब ज्यावेळेस लक्षात आली संस्थेच्या आणि सहाय्यक सर्वांच्या, तर त्यावेळेस 35 खाली ह्या सर्व लोकांवरती कारवाई करून त्यांना रीतसर नोटिसा दिल्या गेल्या, रीतसर पेपरला त्याचं जाहीर प्रकटन काढलं गेलं आणि वार्षिक सभेमध्ये 25/9/2019च्या ह्या पाचही लोकाला कलम 35 खाली संस्थेचं सदस्य रद्द केलं गेलं. त्या म्हणजे 25/9/2019 पासून हे पाचही लोक संस्थेचे सभासद नाही आहेत. अशा परिस्थितीमध्ये शिवाजी कांबळेनं आणि ह्या दयानंद पाटलांनी आपसात संगनमत करून भ्रष्ट मार्गाचा अवलंब करून माझ्यावरती खोटी FIR नोंदवली आणि मी संस्थेचा सभासद नाही, माझा काही संस्थेशी संबंध नाही, चेअरमन नाही असे इलिगेशन करून त्यांनी माझ्यावरती एक खोटा FIR फाडलेला आहे. आणि त्या FIRच्या संदर्भामध्ये मी पोलीस स्टेशनला, SPला, गृहमंत्र्याला आणि पोलीस महानिरीक्षक या सर्वांनाच तक्रार दिलेली आहे. माझं म्हणणं असं आहे याच्यामध्ये की मी जी तक्रार दिलेली आहे दयानंद पाटलाच्या विरोधामध्ये, ती तक्रार म्हणजे त्यांनी दयानंद पाटलांनी पोलीस खात्याला फसवलं, घटनेचा अपमान केला, पोलीस खात्याचं जे ब्रीद आहे की सत्याचं रक्षण करणं आणि असत्याचा हे निपात करणं, त्याच्या उलटं तो वागला, त्यांनी असत्याला साथ दिली आणि सत्याचा त्यांनी हे केलं, म्हणून त्याच्याविरुद्ध मी तक्रार केलेली आहे. आणि त्या तक्रारीमध्ये माझं स्पष्ट म्हणणं असं आहे की माझी जर तक्रार खोटी असेल, एकतरी त्या दयानंद पाटलावरती पोलीस केस झाली पाहिजे, दंडात्मक कारवाई झाली पाहिजे, आणि माझी तक्रार जर खोटी असेल तर माझ्यावरती कारवाई झाली पाहिजे, अशी माझी भूमिका आहे.
एकूणच आता हा तुमचा जो लढा आहे 2019 पासूनचा तुमचा लढा सुरू आहे, अद्यापपर्यंत तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा न्याय मिळालेला नाही. यापुढे तुम्ही काय अपेक्षा करताय?
मी या संदर्भामध्ये पोलीस खात्याला कळवलेलं आहे की या प्रकरणामध्ये ताबडतोब लक्ष घालून दयानंद पाटलावरती फौजदार दंडात्मक कारवाई झाली पाहिजे आणि ती जर कारवाई नाही झाली तर ती कारवाई करण्याची परवानगी मला द्या, मी कारवाई करेन, अन्यथा मी टोकाचं पाऊल या प्रकरणात उचलणार आहे.
नेमकं तुम्ही टोकाचं पाऊल म्हणजे 2019 पासून हा लढा देताय तुम्ही, आज 6 वर्षे होत आहे, तुम्ही 6 वर्षापासून हा लढा देताय, अद्यापपर्यंत तुम्हाला न्याय मिळालेला नाही.
नाही.
नेमकं यामागे काही गौडबंगाल आहे असं वाटतं का?
दयानंद पाटलाचं गौडबंगाल आहे आणि ह्या जे चुकीचे जे लोक आहेत, जे संस्थेशी असंबंधित लोक आहेत, त्या लोकांनी ते कुभांड रचून त्यांनी तो प्रकार केलेला आहे आणि मी सतत याचा पाठपुरावा केलेला आहे. मी हायकोर्टात गेलेलो आहे, हायकोर्टात रीट याचिका प्रलंबित आहे.
न्यायालयामध्ये विशेष म्हणजे याच प्रकरणामध्ये ह्या लोकांनी ज्यावेळेस माझ्यावरती FIR झाला त्याचा फायदा घेऊन तो शिवाजी कांबळेचा जो प्लॉट नंबर 35 आहे तो ताब्यात घेण्यासाठी त्यांनी कोर्टामध्ये दावा दाखल केला आणि आत्ता परवा परवा तो दावा फेटाळला गेलेला आहे. त्याच्यामुळं तो एक सबळ पुरावा आता या प्रकरणामध्ये न्यायालयाचा प्राप्त झालेला आहे.